नमस्कार दादा, स्वागत आहे. झालं का जेवण तुमचं? झालं का जेवण? काय करायलात? आता येत असेल आवाज? आता यायलाय का आवाज? दादा, अंबाजोगाईहून बोलते. स्वागत आहे तुमचं. माझं पण आताच झालं दादा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही कुठून बोलायलात?
रमेश दादा निवांत आहे का? बँकेतली कामं झाली का सगळी? बर बर, जवळचेच आहात मग. दादा नाव काय आहे? भांबा का? नाही ठेवला दादा, पुढचा केलाय. बर दादा, चॅनलला सबस्क्राईब करा. बर बर, 6 वाजता. आणि सकाळी किती वाजता जायचं? 10 वाजता का? आशिष दादा नमस्कार. भांबा दादा, गाव काही नाही सांगत, पण जवळच आहे तिथून. 10-15 किलोमीटर येते अंबाजोगाईहून. बर बर, 10 पासून सुरू. मग तेवढं काही नाही, निवांत आहे ना, दुपारी सुट्टी असेलच. रमेश दादा, मी सुरुवात ना संत जनाबाई मंदिरपासूनच केली आहे. एकदम सुरुवातीचा जर व्हिडिओ बघितला तर मंदिरापासूनच सुरुवात केली व्हिडिओ टाकायला. हो हो दादा, पण तेवढं हे सोशल मीडिया आहे ना, तेवढं नाही आणखीन तर गाव नाही सांगितलं मी. सांगेल एखाद्या वेळेस.
कुठे गेला?
संजय दादा स्वागत आहे. झालं का जेवण तुमचं? निवांत आहे का? ड्युटीहून आलात का आता? का नाईट ड्युटी तुमची? आणि हो रमेश दादा, जनाबाईचं मंदिर किती अंतरावर आहे तुमच्यापासून? श्री संत जनाबाई.
संजय दादा, झालं का जेवण तुमचं? बरंच लांब येतं. मग तुम्ही इकडं मन्नाथ मंदिरकडे राहतात का? संजय दादा गेलात का? नाही दादा, तिथंच मिळते. गंगाखेडलाच मिळते. मला वाटते पुन्हा पंढरपूरमध्ये एक मिळते वाटतं. हो ताई, आलो ना ड्युटीवर ऊन. माझं स्वयंपाक पण झाला आज. शेवग्याच्या शेंगा बनवल्या म्हणजे. कसं काय संजय दादा, मेसला काय सुट्टी आहे का? 5 नंबर लाईक केल्याबद्दल धन्यवाद. स्वयंपाक तुम्ही कसं काय बनवला आज? ताते दादा नमस्कार. झालं का जेवण तुमचं? स्वागत आहे. ओके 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 दादा. ओके रमेश दादा, thank you. 7 number like केल्याबद्दल धन्यवाद. दादा दादा नमस्कार. झालं का जेवण तुमचं? माझं झालं. तुमचं झालं का दादा?
बरं बरं. तात्या दादा, तुम्ही घेतली का लाईव्ह तुमची? मेसवाली गावी गेली. बर बर. संजय दादा, जमतंय का मग तुम्हाला सगळं जेवण बनवायला हे ते? सगळा स्वयंपाक येते का तुम्हाला? दत्ता दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. वहिनी, स्वागत आहे तुमचं. तात्या भाऊ नमस्कार. तात्या भाऊ पण नमस्कार करायलेत. तात्या भाऊ, झाली का तुमची लाईव्ह? माझं कधीतरी येणं होतं बरं का तात्या भाऊ, सारखं नाही यायला जमत. वहिनी, झालं का जेवण? काय बनवलं होतं आज जेवाय?